पुणे स्वारगेट बसस्थानकावर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला आहे. या पार्श्वभूमीवर शक्ती कायदा काय आहे आणि तो महाराष्ट्रात कधी लागू होणार याविषयी नागरिकांमध्ये उत्सुकता आहे. तर आता पाहूयात शक्ती कायदा काय आहे. शक्ती कायदा हा महिला आणि बालकांवरील अत्याचारांच्या घटनांना आळा घालण्यासाठी तयार करण्यात आलेला कायदा आहे. आंध्र प्रदेश सरकारने दिशा कायदा लागू केल्यानंतर महाराष्ट्रातही असाच कायदा लागू करण्याची मागणी जोर धरू लागली. या कायद्यात बलात्कार, सामूहिक बलात्कार, ॲसिड हल्ला आणि लहान मुलांवरील लैंगिक अत्याचार यांसारख्या गंभीर गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षेची तरतूद आहे. या कायद्यात गुन्ह्यांचा तपास जलद गतीने पूर्ण करून आरोपींना कठोर शिक्षा देण्याची तरतूद आहे. या कायद्यात पीडितांना मदत आणि पुनर्वसन करण्यासाठी विशेष तरतुदी आहेत. तर शक्ती कायद्यातील महत्त्वाच्या तरतुदी पाहूयात. बलात्कार आणि सामूहिक बलात्कार प्रकरणात दोषी आढळल्यास फाशीची शिक्षा, ॲसिड हल्ला प्रकरणात दोषी आढळल्यास जन्मठेपेची शिक्षा, लहान मुलांवरील लैंगिक अत्याचार प्रकरणात दोषी आढळल्यास फाशीची शिक्षा, गुन्ह्यांचा तपास तीस दिवसात पूर्ण करणे, खटला तीस दिवसात चालवणे, पीडितांना तातडीने आर्थिक मदत आणि वैद्यकीय मदत पुरवणे, महिला आणि बालकांसाठी विशेष न्यायालय स्थापन करणे. मात्र आता आपण पाहूयात महाराष्ट्रात शक्ती कायदा कधी लागू होणार. शक्ती कायदा विधानसभेत मंजूर झाला असून तो विधान परिषदेत प्रलंबित आहे. विधान परिषदेत मंजूर झाल्यानंतर हा कायदा राज्यपालांच्या मंजुरीसाठी पाठवला जाईल. राज्यपालांनी मंजुरी दिल्यानंतर हा कायदा महाराष्ट्रात लागू होईल. सध्या तरी शक्ती कायदा महाराष्ट्रात कधी लागू होईल याची निश्चित तारीख सांगता येत नाही. तसेच महाराष्ट्रात महिला आणि बालकांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. दरम्यान या घटनांना आळा घालण्यासाठी कठोर कायद्याची गरज आहे, कारण शक्ती कायदा लागू झाल्यास गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण होईल आणि गुन्ह्यांचे प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा आहे. तसेच शक्ती कायदा पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी मदत करेल. पुणे स्वारगेट अत्याचार प्रकरणानंतर शक्ती कायदा लवकरात लवकर लागू करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.